नमस्कार मंडळी, तर आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजेच बाप्पाला निरोप देण्याचा दिवस. तर दरवर्षीसारखा आमच्या गल्लीचा नियम आहे की सगळ्याचे गणपती एका ठिकाणी जमा करायचे, नंतर विसर्जनासाठी घेऊन जायचे. मग बा तुम्ही तर पाहू शकता, सगळ्यांना आपापले गणपती आणले होते आणि ठेवले होते एकाच ठिकाणी. मग काय, सगळ्याचे गणपती केले आम्ही एका ठिकाणी जमा. मग गणपतीच्या आरत्या. मग चालल्यावर बा सगळे जण आपापला गणपती घेऊन संग समोर समोर. पाहे सगळे चालले आपापला गणपती घेऊन. मग आणल्यावर बा आम्ही आमचे गणपती सगळ्यांनी ठेवले आमच्या डुर्रा गाडीत. मग चालल्यावर बा आमची डुर्रा गाडी घेऊन आम्ही डुगु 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 चालवली जरा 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 जरा. पाहू शकता तुम्ही कसे चालले तर. हे पहा आमच्या गल्लीतले पोट्टे, हे पोट्टे मग तू व्लॉग करतात, आम्हाला बी घे रे बा व्लॉग मध्ये, आम्ही दिसलो पाहिजे, लोकायला चमकलं पाहिजे. मग आल्यावर बा आम्ही आमच्या गावातल्या धरणाजवळ. तुम्ही पाहू शकता, हे रायदरचं धरण आहे आमच्या गावातलं, चांगलंच मोठं धरण आहे. मग केली रे बा आम्ही गणपती बाप्पाची शेवटची आरती. पहा तुम्ही आता कशी केली तर.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा.
पहा रे बा, चालले रे बा मग सगळे आपापले गणपती घेऊन पाण्यात. दिला रे बा मग आम्ही गणपती बाप्पाला शेवटचा निरोप. दर्शन घेतलं आणि सगळ्याला चांगलं ठेव म्हटलं. चला मग आता आम्ही आमच्या घरी. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.